काय ग करती?
कोबी मंचुरियन.
अगं बाय बाय.
या खायला.
कोबी मंचुरियन चालले खायला बोलावती आमची सुनबाई. या बरं, आज रविवार स्पेशल आहे. बघा कांद्याची पात बीत टाकली. हे बघा कोबी मंचुरियन चाललंय बनवायचं. थांबा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. मंचुरियन ग्रेव्ही आहे आज.
एवढा भात आहे.
तू बी ठेव जरा खायला.
बघा कशी
पुडी ठेवली म्हणलं वर.
फोन केला शेव आणले असते ना.
मस्त झाली बघा, कांद्याची पात बीत आहे, मंचुरियन ग्रेव्ही.
हम्म?
इकडं बघा, इकडं बघा, ह्याला लय आवडते बघा मंचुरियन. बोलव की खायला, का नुसतं दाखवते.
या खायला.
हा बघा माझा मुलगा पण म्हणतो खायला या.
चकना आयटम.
<laughs> चकना आयटम आहे म्हणतो, चकना आयटम. बघा
चलो बाय लाव.
या बघा उघडच
ए चला. ए लाव.
कस काय आहे बघा. आज सगळं आहे त्याच्यात, कांद्याची पात बीत सगळं, शिमला मिरची सगळं भेटलंय आज. आज मार्केटमधनं जाऊन आणलेलं मी. कोथिंबीर हे बघा. या खायला गरमागरम मंचुरियन ग्रेव्ही. हे बघा सुका पण आहे, मागाशी दाखवलं तुम्हाला मी सुका पण.
मावला नाही ते.
हे बघा
कर इकडे चालू माझं शिल्लक झालाय भरपूर.
ही माऊलीसाठी सेपरेट ठेवल्यात. माऊलीला सुक्के आवडतात मंचुरियन म्हणून माऊलीसाठी ठेवल्यात. हे आमच्यासाठी बनवल्यात. तर या खायला चला. हे बघा वाटाणे घालून भात पण केलाय, मसाले भात आणि ग्रेव्ही मंचुरियन. चला आज नुसता एवढाच बेत आहे, आज काय दुसरं खायचंच नाही, मंचुरियन आणि मसाले भात खायचंय. आमच्यात असंच असतं, काहीतरी असंच बनवतो एका दिवशी कंटाळा आल्यावर. हे बघा मसाले भात बनवलाय मस्तपैकी, वाटाणे बिटाणे वल्ले घातलेत. हे बघा, हे बघा मंचुरियन खाणार आणि हा थोडा थोडा भात खाणार, मग आमचं जेवणच झालं बघा. चला तर मग या मंचुरियन खायला. मस्त बनवल्यात. हे जाळीत नाही गळतंय की ग.
जाळीतनं कशाला घेते?
चला तर मग कसे झालेत सांगा कमेंट करून मंचुरियन ग्रेव्ही.
मामा कुठल्या म्हणतो काय?
जैसी करणी वैसी भरणी लावा.
ला.
लावा म्हणजे.
या चला, आता खाण्यासाठी आपले तयार आहेत मंचुरियन ग्रेव्ही.
तिकडचं फॅन लाईट चालू.
यश आमचा खाऊन दाखवेल तुम्हाला.
ते हे पण घालव. ते तकडचं ते हे पण हो.
हाय फॅमिली, जय महाराष्ट्र.
मच्छर येतात मच्छर.
आईने आज मंचुरियन आणि मसाले भात मामीने बनवले आहे, तर या खायला सर्वांनी.
मी नाही बनवलं. हा.
बघा.
चटका बसल.
गरम आहे पण छान लागतं, एकदम मस्त.
चला तर मग आमच्या तुझं काय, तुला नाही खायचं का? मग या तर चला, गरमागरम मंचुरियन ग्रेव्ही खायला या.
आणि या चला.
हे बघा, मस्त बनवली.
हाताची आणि तोंडाची भांडणं चाललेली आहेत.
हा, हे बघा काय म्हणतोय बघा.
या चला, हाताची आणि आमच्या तोंडाची भांडणं चालली खायसाठी.
हा, या खायला चला. चला तर मग या खायला मंचुरियन ग्रेव्ही आणि मसाले भात कसा झालाय सांगा. आज नुसतं ह्याचंच जेवण आहे आमचं संध्याकाळचा बेत. चला तर मग या. हे बघा, अजून पात टाकू आपण थोडीशी, छान लागते. कांद्याची पात बीत घालून मस्तपैकी मंचुरियन ग्रेव्ही या खायला.
सगळ्या ह्याच्यावर थोडी थोडी टाका माझ्या.